Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. हिप्परगी बॅरेजजवळ पाणकावळ्यांचा थवा पक्षीप्रेमींसाठी ठरतोय आकर्षण. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील हिप्परगी बॅरेजजवळ असणाऱ्या झुडपावर शेकडो पाणकावळ्यांचा थवा पक्षीप्रेमींना आकर्षित करीत आहे. एकाच ठिकाणी मोठ्या संख्येने पाणकावळे बघायला मिळत असल्याने पक्षीप्रेमींसाठी ही पर्वणी ठरली आहे. झिरो पॉईंट ते हिप्परगीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून हे दृश्य पाहायला मिळते. भारतात लहान पाणकावळ्याशिवाय मोठा पाणकावळा व तुरेबाज पाणकावळा या दोन जाती आढळतात. जलाशयाकाठी एखाद्या खडकावर किंवा झाडावर पाणकावळे पंख कोरडे करीत बसलेले दिसतात. हिप्परगी येथे पाणकावळ्यांचा थवा सध्या पक्षीप्रेमींसाठी आकर्षण ठरत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.